बऱ्याचदा घरात भाजीला काही नाही, भाजीला काय करायचं सुचत नाही असा प्रश्न पडतो. या पद्धतीने तुम्ही जर भरल्या कांद्याची भाजी करताल तर नक्कीच तुम्हाला आवडेल. अतिशय मस्त आणि चविष्ट ही भाजी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी भरलं कांदा करण्यासाठी इथे मी छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत आणि या पद्धतीने मधोमध दोन कट दिलेला आहे. ज्या पद्धतीने आपण भरल्या वांग्याला वगैरे चिरून घेतो त्याच पद्धतीने वरची साल काढून घेतलेली आहे. अतिशय खालपर्यंत असं कट लावायचं नाही, वरच्या साईडला थोडंसं कट दिला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा हे मसाल्यामध्ये परतवतो त्यावेळेस मसाला यामध्ये जायला पाहिजे आणि त्याचा स्वाद कांद्यामध्ये यायला पाहिजे या पद्धतीने. तर आता यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये साधारण एक तीन मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहे. दोन तीन चमचे तेल टाकून त्यामध्ये आपल्याला हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे दोन चमचे इतकं पांढरे तीळ, एक चमचा खसखस इथे मी टाकून घेतलेले आहे, आठ ते दहा सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे, एक इंचाचं आलं आणि सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. सुरुवातीला कांदा छान असा परतून घेतलेला आहोत आणि बाकीचे जिन्नस जे आहे परतवायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे नंतर टाकायचं. आता एखाद मिनिट हे सगळं छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये टाकत आहे दोन चमचे इतकं डाळ व आठ ते दहा काजू. आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपलं हे वाटण छान असं तयार झालेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान बारीक असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी त्याच कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. कट करून घेतलेले सगळे कांदे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. साधारण दोन मिनिटानंतर इथे आपल्या कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता आपल्याला हे कांदे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये साधारण तीन चमचे आणखीन तेल टाकून घेतलेलं आहे. आता भाजीला फोडणी देऊया. आता भाजीला फोडणी देण्यासाठी तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एखाद मिनिट हे टोमॅटोची प्युरी या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता एखाद मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. मिक्सरमधून जेव्हा आपण हे वाटण काढून घेतो त्यावेळेस जमेल तेवढं बारीक काढून घ्यायचं, म्हणजे भाजीला छान तटसरपणा येतो. आता हे वाटण आणि टोमॅटोची प्युरी छान असं परतून घ्यायचं आहे. जेवढं छान असं हे वाटण आणि टोमॅटोची प्युरी तुम्ही छान असं परतून घेताल तेवढं भाजीला छान असा स्वाद येतो. या ठिकाणी साधारण दोन मिनिटं हे वाटण मी परतून घेतलेलं आहे. साईडला तेल सुटत आहे. इथे मी टाकत आहे दोन हिरव्या वेलच्या, ठेचून टाकायचं म्हणजे भाजीला छान स्वाद येतो. आता हे वाटण करपू नये म्हणून मी साधारण एक पाव कप इतकं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे जास्त वेळ आपल्याला हे वाटण परतवता येते. आता सोबतच इथे मी एक चमचाभर बॅडगी मिरची पावडर, दीड चमचा रेग्युलर मिरची पावडर टाकून घेतलेला आहे.
तर या ठिकाणी हे जे कांदा आहे थोडंसं गोडसर असते, त्यामुळे मिरचीचा वापर थोडंसं जास्त करायचा, म्हणजे चव छान येते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. पावडर मसाले सगळे वाटणामध्ये छान असं मिक्स करायचं, एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी तुमचं जर वाटण करपत असेल तर आणखीन थोडंसं पाव कप पाणी यामध्ये टाकून घेऊ शकता. तर या ठिकाणी सगळं छान असं व्यवस्थित एक दोन मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे दोन चमचे इतकं कसुरी मेथी, हातावर चुरून टाकायचं म्हणजे स्वाद भाजीला छान येतो. आता या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे टाकूया आपण परतून घेतलेले कांदे. कांदा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला पाणी टाकायचं नाही, एखाद मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे या वाटणाचा फ्लेवर कांद्याला येतो आणि कांदा खायला रुचकर लागतो. या ठिकाणी एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर इथे मी टाकत आहे एक ग्लासभर इतकं पाणी. तर तुम्हाला भाजी कितपत दाटसर आवडते, पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. आता पाणी टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लास्टला टाकत आहे एक चमचाभर गरम मसाला. भाजीसाठी जो कोणता तुम्ही मसाला वापरता ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता मसाला टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. दोन मिनटं हे भाजी छान असं शिजून घ्यायचं आहे. दोन मिनटं भाजी शिजवून घेतल्यानंतर आता लास्टला टाकायचं आहे यामध्ये दोन चमचे इतकं फेटून घेतलेलं दुधावरची साय, म्हणजे भाजीला मस्त चव येते, एक शाही भाजी आपली तयार होते. तर या ठिकाणी भाजीला काय करायचं बऱ्याचदा प्रश्न पडतो आणि घरात भाजी नसतो, त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने भरल्या कांद्याची भाजी करू शकता, सगळ्यांना नक्कीच आवडेल. ही भाजी पुरी, पराठा, चपातीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता, अतिशय मस्त लागतो. मी घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण आठ ते नऊ माणसाला एक वेळेस पोटभर पुरेल इतकं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त रेसिपीजमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.